नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल. मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे लाज वाटणे. लाज का वाटत नाही? तुम्हाला सांगू, बहुतेक लोकांचं असं, महिलेला, प्रत्येक बाईला असं म्हणणं आहे की हिला बाहेर बसते लाज वाटत नाही, ही जॉबला जाते हिला लाज वाटत नाही, ही याच्याशी बोलते त्याच्याशी बोलते हिला लाज वाटत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बाईची लाज काढण्यात येते, बरोबर? तर मला त्या लोकांना एकच सांगायचं आहे की तुम्ही पावलं पावली बाईची लाज काढता, ठीक आहे, पण काही महिला स्वतःच्या हिमतीवर जॉबला जाऊन स्वतःचा खर्च उचलतात, हो की नाही? मग ते जर स्वतःचे खर्च स्वतः उचलताय, स्वतःचा खर्च स्वतः करताय, मग त्या बाईला लाज कशाची वाटली पाहिजे? मग जी लोकं असे म्हणतात ना की बाईला इथे लाज वाटत नाही, तिथे लाज वाटत नाही, ह्या गोष्टीत लाज वाटत नाही, त्या गोष्टीत लाज वाटत नाही, मग जे लोकं असे म्हणतात ना पावलोपावली, त्या लोकांना मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला बाईने लाज धरून बसावा घरात असं जर वाटत असेल ना, तर तुम्ही त्या महिलेचा पूर्ण खर्च करा ना. तिला जी प्रत्येक गोष्ट लागते ती प्रत्येक गोष्ट तिला आणून द्या घरामध्ये. मग ती चार भिंतीत काय, पिंजऱ्यामध्ये पण बसेल, तिला काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तिला प्रत्येक गोष्ट तुम्ही पुरवा, म्हणजे ती चार भिंतीमध्ये कुलूप लावून बसेल स्वतःला, हो की नाही? मग ज्यांचं असं म्हणणं आहे ना की बाईला लाज वाटत नाही, तर मग हेच कारण आहे की बहुतेक माझ्या बहिणी स्वतःचा खर्च स्वतः उचलतात, मग ते लाज कशाची धरतील? स्वतःचा खर्च जर ते स्वतः उचलता, मग लाजायचं कशासाठी? स्वतः कमवून स्वतःचा खर्च चालवण्यासाठी लाजायचं? आता इथे तर मला काही वाटत नाही या गोष्टीमध्ये लाज वाटण्यासारखा काही विषय आहे. आणि राहिला इतर गोष्टीचा, तुम्ही जे म्हणता ना की महिलेला लाज वाटत नाही, बाईला लाज वाटत नाही, मग कोणत्या गोष्टीत लाज वाटली पाहिजे? तिच्या मनासारखं ती जगते म्हणून म्हणजे लाज वाटायला पाहिजे. आणि दुसऱ्यांनी बस बोललं का बसायचं, दुसऱ्यांनी उठ बोललं का उठायचं, मग ती संस्कारिक सून असं आहे का तुमचं म्हणणं? मग हे तुमचं म्हणणं तुमच्याजवळच ठेवा. उगाच महिलांवर, बाईवर लादू नका आणि तिच्यावर ते वजं टाकू पण नका. आणि टाकायचंच असेल ना तर तिची प्रत्येक गोष्ट तिला पुरवा, नंतर तिची लाज काढा, हो की नाही? तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला लाईक कमेंट करून, आणि नक्कीच व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला शेअर पण करा. Bye YouTube family. तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ मी आणत राहणार.